भारतीय जैन संघटना सोलापूरच्या वतीनं मंगळवार दिनांक 9 जानेवारी ते 14 जानेवारी या कालावधी ॲक्युप्रेशर शिबिराचं आयोजन करण्यात आले असून सोलापुरातील जास्तीत जास्त लोकांनी या शिबिरात सहभागी घ्यावेत असं आवाहन केतन शहा यांनी पत्रकार परिषदेत केले आहे. या शिबिरात जयपूरचे डॉक्टर सत्यनारायण चौधरी, ॲक्युप्रेशरचे स्पेशालिस्ट, हे रुग्णांची तपासणी करणार असून जुनी डोकेदुखी, सायटिका, डोळे, कान, नाक, गुडघ्याचे त्रास, लठ्ठपणा, ब्लड प्रेशर, शुगर, गॅस धरणे, कंबरदुखी, मानसिक तणाव, हातापायांना मुंग्या येणे अशा अनेक आजारावर ॲक्युप्रेशरद्वारे किंवा व्हायब्रेशन थेरपीद्वारे उपचार करण्यात येणार आहे, असंही केतन शहा म्हणाले.
लागत नाही, त्यामुळं त्याचा कुठल्याही औषधाचा खर्च नाही किंवा त्याचा साईड इफेक्ट नाही. ॲक्युप्रेशर ही पॉईंट्स दाबून हाताचे व पायाच्या बोटाचे आणि तळपायाचे बोट प्रेशर करून त्याचा उपचार केला जातो आणि फार जुनी पद्धती भारत देशामध्ये पहिल्यापासून आहे आणि त्याचा फायदा सर्व लोक घेत आहेत. आमचे जे जैन साधू संत आहेत ते औषधोपचार करत नाहीत, त्यांच्यासुद्धा ही थेरपी कामाला येते. त्यामुळं आमचे हजारो किलोमीटर चालत विहार करणारे साधू संतांना सुद्धा याच्यावर आम्ही उपाययोजना करतो. पण त्यांच्याबरोबरच जनसामान्य लोकांना सुद्धा मिळावा, फक्त एका दिवसाचे 25 रुपयेप्रमाणे आम्ही नॉमिनल चार्ज ठेवलेला आहे. भारतीय जैन संघटना अनेक लोकोपयोगी काम भारत देशात संपूर्ण.
या पत्रकार परिषदेत श्याम पाटील, अभिनंदन विभूते, देशभूषण होशाळे, सुवर्णा कटारे, मायाताई पाटील, सागर शहा, प्रवीण सोळंकी, अशोक भालेराव, पंकजा पंडित आदी उपस्थित होते. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं 3 मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका. आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट.
मधोमध राखीव जागा, प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.